ह्या छान अशा ह्या फुलांच्या दुकानामध्ये परड्या आहेत, ह्या टाळ आहेत आणि छान असे दिवे वगैरे. नमस्कार, मी कल्पना आणि सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आम्ही चाललो आज अक्कलकोट वगैरे तिकडे फिरायला, शेगाव वगैरे. तर बोलतात मंदिरं बंद आहेत, जर बंद असतील तर आम्ही कोकणात जाऊ, नसतील तर देवस्थानं करू. तर फिरायला आम्ही, माझी मुलं, मिस्टर आणि माझे नंदेचे दोन मुलं आम्ही चाललेलो आहेत. आणि हो, माझ्या मुलीचा आज बर्थडे 18वा, त्या निमित्तानं आम्ही आज निघालोय. तर मग तुम्हाला मी आज आमची तयारी दाखवते. तर फायनली आमचा देवदर्शन ठरलाय आणि आता आम्ही चाललोय, निघालेलो आहेत. आणि आहेत हे मामा आहेत, <laughs> यांची गाडी आहे, यांच्या गाडीने आम्ही चालवले. आमचे फॅमिली मेंबर सारखेच आहेत, म्हणजे आहेतच फॅमिली मेंबर, त्यांना आम्ही घेऊन चाललोय. आणि ही माझी मुलं, आता थोड्या वेळामध्ये नंदेची मुलं वगैरे ती येतील. चला तर मग आपण आता देवदर्शन करू.
कुठल्या मार्गे जायचं आपल्याला?
माणसं झालं.
म्हणजे सरळ
सरळ ट्रेन तरी पण झाला असता, पण तेवढा चढा मग लय टाइम
वेळ जातो आपल्याला पुढे जायला.
आमच्या एरियात.
पहिला आपण
मंदिराला.
बडा झाला ना काय, मूर्ती छोटी आहे.
बंद आहे दुकान सायकल.
तर ही बघा, ही माझ्या नंदीची मुलं आहेत, हे दोघे, हा मुलगा, मी आणि ही माझी मुलगी.
मुलगी
बघा इकडे. आणि हे माझे मिस्टर.
कसलीच ना.
आणि तिथे बाहेर मामा आहेत ना, आम्ही एवढे जण चाललो आहेत. पहिल्यांदा आम्ही आता ओझरचा गणपती करणार आहेत. तर चला मग आता आपण ओझरला भेटू. तोपर्यंत चांगले निसर्ग काय शेअर करता आलं तर करेल. तर आता आम्ही गाडीची टाकी फुल केलेली आहे आणि आता आम्ही निघालोय. मला ना खूप दिवसांपासून इच्छा होती की पंढरपूरला आणि अक्कलकोटला वगैरे जायचं देवदर्शन करण्यासाठी. पण आता जवळजवळ वयाची 45 वर्ष झाली समजा, 45 वर्षाचे, तर तेव्हा हा योग आलेला आहे आणि आज आम्ही निघालेलो आहे. पण आज जेव्हा आम्ही निघालो ना तेव्हा पण भरपूर अडचणी आलेल्या आहे, कारण मंदिरं वगैरे अशी बंद होती. आम्हाला आजपर्यंत माहीत नव्हतं का मंदिरं चालू आहेत का नाही, पण सकाळी असं ठरलं की आपण जायचं, जरी बंद असली तर बंद असली. तर असा आमचा हा प्रवास. तर प्रवासामध्ये खूप अशा गमती जमती पण झालेल्या आहेत.
आणि मस्तच प्रवास झालेला आहे. तर तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि पंढरपूरला जायला आम्हाला जवळजवळ पूर्ण दिवस लागलेला आहे. तर तुम्ही बघा आमचा पंढरपूर दर्शन कसं होतं ते. आता ना हा माळशेज घाट इथून आता हा सुरू झालेला आहे. तर एवढी मोठी मोठी ही मोठी मोठी झाडं आणि रस्त्याची अशी वेडी वाकडी वळणं. आता इथे मध्ये मध्ये ना असे लोक थांबतात आणि इकडे माकडं वगैरे खूप अशी रस्त्यावर बसलेले वगैरे असतात आणि ना करवंद वगैरे घेऊन अशी विकायला बसलेले असतात.
पडलं माहिती
आम्ही तुझाच मोबाईल बाहेर आहे.
नाही.
आता पहिले कोणतरी मोबाईल इथं उभा राहिला का तुला सगळा करता येईल.
ते कॉमनला नाही. आता आम्ही इथे आता उतरतोय. इथे काहीतरी मंदिर आहे की आणि छान असा एक स्पॉट आहे.
भाऊला तर मला नाही.
इथे बघ, इथे साईडलाच एक माकड.
भाऊ पण कर ना कॅमेरा.
आता आम्ही आता इथे उतरलेलो आहे.
बाबा, भाऊनी बुटा नाही घातली.
चला ना.
आपण लास्ट लास्ट.
फोटो काढ मस्त शूटिंग लागलं जरा. तो मोबाईल दे.
काढ ना सगळ्यांना पण.
आणि आत्ता मी जेव्हा माळशेज घाटातनं पुढं निघालो ना प्रवासाला, तर आत्ता बघा इकडे अशी माकडंही बसलेली होती. खूप अशी माकडं होती, त्यांची पिल्लं होती. आणि हा जो घाट आहे ना, हा पावसाळ्यात अगदी सुंदर दिसतो. तुम्हाला जर कधी योग आला ना या घाटामध्ये जायचं, तर थोडा वेळ घाटामध्ये थांबण्यासाठी नक्कीच काढा, कारण खूपच सुंदर असं असतं. आणि थोडं पुढे आल्यानंतर हे बघा, आता हे गाव आहे ना, हे पूर्ण पाण्याने असं वेढलेलं होतं. मला वाटतं इथली सगळी लोकं आहेत ना, हे 12ही महिने शेती करत असतील, म्हणजे भाजीपाला वगैरे लावत असतील, कारण पूर्ण सगळीकडे असं पाणीच पाणी होतं. इतकं सुंदर वाटत होतं ना खूपच, म्हणजे किती नशिबान असतील लोकं बोलली, कारण अशा ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये राहायला भेटतं. मोठे मोठे डोंगर होते आजूबाजूला आणि हे पाणी आणि ही शेती हिरवळ, खूपच असं भारी वाटत होतं. तर गेले ना तर तुम्ही नक्की तिथे थोडा वेळ असं उतरा. आम्ही तर नाही उतरलो, पण तुम्ही उतरा. आणि चला आपण आता हा पुढचा प्रवास करू. सुरुवातीला आम्ही जेव्हा प्रवास करत होतो ना, तेव्हा अजिबात बघा पाऊस अजिबात कुठेही नव्हता आणि मात्र ढग असे खूप भरून आलेले. आणि थोडं आम्ही पुढे गेलो आणि लगेच पाऊस सुरू झाला. आणि या पावसाचा मात्र लपवाछपीचा खेळ मात्र पुढे चालूच राहिला. आणि पुढे खूप मुसळधार पाऊस होता, इतका होता ना का पूर्ण म्हणजे पुढचं काही दिसतच नव्हतं, एवढा पाऊस होता. भरपूरच पुढे पाऊस पडलाय. तर तुम्ही आता नक्कीच हा आमचा व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि छान छान कमेंटही करा आणि तुम्हाला पुढे जाऊन विठ्ठलाचं दर्शन घडेल. तर चला तर मग आता आपण हा पुढे व्हिडिओ बघू.
कवले टाकायला पाहिजे होते. बेकार दिसत.
पण कौला कुठं टाकतात ते?
कुठं टाकणार?
चहाला नाव काय? उपसरपंचच्या.
हो ना. उपसार म्हणजे सरपंच पण नाही.
23.
काय रे? आत्ता दुपारचे 3:30 वाजलेत आणि आम्हाला जेवण करायला खूप उशीर झाला. आम्ही हॉटेल शोधत होतो, फायनली आम्हाला हा मस्त हॉटेल भेटलाय. इथे छान असा दत्ताचा फोटो आहे आणि एकदम असा हा प्रसन्न असा हा हॉटेल आहे.
व्हिडिओ
वातावरण खूप छान आहे इकडचं आणि खूप सुंदर आहे. आता जेवणासाठी आम्ही काय मागवलेलं आहे आपण? पनीर हंडी ना आणि रोटी.
चला.
चला लवकर पंढरपूरमध्ये जायचं आपल्याला.
आता आम्ही जेवण करून निघालेलो आहे. आता संध्याकाळचे जवळजवळ 4 वाजलेले आहेत. आता आम्ही पंढरपूरला चाललेलो आहे.
कसं पाणी
अरे तुला पण तिकडे मस्त येणार.
बंद कर ना.
काहीतरी पाहिजे.
पडलाय तो.
काहीच दिसत नाही.
बंद कर ना त्या त्या पूर्ण त्या कोपऱ्याला वाटण थांब ना तो.
त्याच्या मामाला जायचं ना.
तो चार चौकोन.
हा
त्यांना काही काम असेल ना,
हा साईडचा. पाहिला सगळ्यात ऑप्शन.
त्यांना काही काम असेल ना, राहू दे ना.
हा, त्या ब्लूटूथचा लावा ना अप्पा.
अरे गप ना,
नको, थांब सध्या.
अरे थांब, मी बघ ना बाहेर काय जातोय.
किती झालं?
पाऊस पण बाहेर किती आहे,
चांगला आहे, वारा पण होता तिकडे.
त्याला कोण लागताय
लय भारी लागतंय, मला आवडला.
कोण आलं?
गुलाबाच्या बागला.
अरे बंद कर ना मला 2 मिनिटं.
याला याला.
मगाशी आम्ही आलो ना तेव्हा अजिबात पाऊस नव्हता आणि आता एवढा मुसळधार पाऊस आहे ना, खूपच भयंकर पाऊस पडतो. पूर्ण अंधार तर झालाय, पण पावसाचा आवाज पण बघा कसा आहे.
ते बाबा हाताने.
तुम्हाला गाडी चालवा काय दिसत नाही.
हा ना, गावठी सुद्धा चालवता येते मामांना, तरी चालवतात त्याची हळूहळू. एवढा पाऊस आहे.
मी नाही मोबाईल.
पावसाचा एका ठिकाणी पाऊस पडतो ना, एका ठिकाणी पाऊस नसतो, असं झालंय.
कुठे बनवलं?
वारा आणि पाऊस असं ना दोन्ही खूप भयानक आहे. इंद्रायणी असेल. कुठली नदी मामा ही? चंद्रभागा. राहण्याची गरज सोय असेल. आता आम्ही पंढरपूरच्या अगदी जवळ आलो. तरी किती अंतर असेल मामा अजून? हा, अजून 2 किलोमीटर.
दोन. म्हणजे पंढरपूरमध्ये आपण मंदिरात जायला.
नाही, 6:30 वाजले ना. सकाळी आम्ही 7ला निघालेलो, आता 6:30 6:45 झाले. एवढा वेळ लागला पंढरपूरला यायला मला आमच्या गावापासून.
नको. हा.
किती मोठे आहे ना हे.
दोन आहेत.
राहायला राहायची सोय
असे
येणाऱ्या लोकांची.
नवऱ्याने आई वडिलांना बसवलंय नाही का हा?
ते बसताना ते बसताना लग्न
कोणचं लग्न कोणचं?
ते गाढव
इकडनं पण आहे, तिकडनं पण आहे. काय करू
असा राईट बोलला ना तर
इकडनं पण आहे, पण तिकडनं पण झालं असं.
ते खाली गाढव
तुला लावलं का? आलो म्हणजे एरियात आलो, आले रोडला म्हणजे
हम्म.
आज ते
काही लोक तिकडे चालतात राईट.
ते कर ना. रुक्मिणी मंदिर का तिकडे गेला म्हणजे कधी बांधला?
इकडे कमी आहे.
पोलिस दिसला नाही तुला रस्त्यावरून बसलेला, उभा राहिलेला पोलिसांची गाडी हो का? कुठंच नाही आपल्याला जायचं नाही.
कुठून आलो? दत्त मंदिर आमच्या बाजूने आलो. दत्त मंदिर जवळ आहे. पाठीमागं नाही, समोरून आलो.
काढते ना. आता वाजलेत रात्रीचे 7:15 आणि आम्ही आता रूम शोधतोय. 2-3 रूम बघितलं, आता कुठेतरी रूम आता फायनल करतो. आणि ते छान ते इथे ना मूर्त्या वगैरे मस्त साईडला दुकानामध्ये. ह्या छान अशा ह्या फुलांच्या दुकानामध्ये परड्या आहेत, ह्या टाळ आहेत आणि छान असे दिवे वगैरे मस्त आहेत. फायनली आम्हाला एक धर्मशाळेमध्ये आम्ही आलेलो आहेत. ती आगरी समाजाची धर्मशाळा आहे. आम्ही आता तिथे राहणार आहेत. तुम्हाला थोडासा त्याचा लुक दाखवते. पुढे जाणे प्रांजलच्या. तर आम्हाला विठ्ठलाचं दर्शन 10:45ला झालेलं आहे. आणि हे जे समोर दिसते ना ही नामदेव पायरी आहे. आणि तेवढा उशीर झाला, आम्ही 7ला निघालेलो घरात, आम्ही आता 11 वाजले. आणि हे बघा मी काय घेतलेली आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतलेली आहे. आणि ही मूर्ती मी विठ्ठलाच्या चरणाला लावून आणलेली आहे. तर आता तुम्हाला मी इकडचा परिसर दाखवते.
तर ही आहे संत चोखोबा चोखामेळा समाधी. इथे हा अभंग लिहिलेला आहे. उस डोंगा परिरस नवे डोंगा, काय भुललेच्या भुललासी वरद्या रंगा, कमान डोंगी परी किरण हे डोंगा, काय भुललासी वरद्या रंगा.
स्विंग करणार अशी गोल अशी इकडे फिरव, इकडे इकडे मंदिरात
काय रे, म्हणजे हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. आणि आता तुम्हाला मी कळस दाखवते मंदिराचा. तर हा आहे कळस. माझी शूटिंग नाही कधी करत.
या रे, चल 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 आता चल पटकन.
तुम्ही जा ना.
तुला ते पंढरपूर मध्ये दाखवलं आपण.
तर आता जवळजवळ 11 वाजून 7 मिनिटं झालेली आहेत आणि आता मी त्या विठ्ठल दर्शन घेऊन जेवायला आलेले आहे हॉटेलमध्ये. तर आता आम्ही जेवण करणार आहे. तर बघा एवढा उशीर झाला फक्त आम्हाला पंढरपूरला यायला. आणि ह्या मी प्रसाद वगैरे खरेदी केले, तर तुम्हाला मी नंतर दाखवेल. आणि हॉटेल पण छान आहे. आणि त्यांनी जेवणासाठी ना दम बिर्याणी मागवली, 3 दम बिर्याणी मागवली. कारण ते मागवणं वस्तू तर ते भरपूर देतात आणि तेव्हा संपलत जातो, त्यामुळे 3च मागवले तेवढ्या माणसांना. त्यामुळे तुम्ही पण जेवायला. आणि सगळ्यांना शुभरात्री. आज आपलं पंढरपूरचं दर्शन झालेलं आहे. आता उद्या आपण जाणार आहे अक्कलकोटला. तर आता उद्या भेटू. तर मग सगळ्यांना गुड नाईट, बाय. टेस्ट करून बघ, पी ना कसं आहे बघ, बघ ना कसं आहे, काय आहे? बरं आहे का?
तो इथून घेतो.
कशी आहे? अरे असा हात कर नंतर.
तो गाणं.
आता पूर्ण घेणार इथून घे होय.
आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आता आम्ही ज्या रूमवर थांबलो ना त्या रूमवर चाललेलो आहे. तर मगाशी मी ब्लॉग संपवलेला, आता परत एकदा तुम्हाला मी शुभरात्री बोलते.